कुठल्याही याच्यात म्हणजे महाराष्ट्रातला शेतकरी हा आपल्या कुठल्याही सरकारचा कोर असतो. जूनमध्ये काहीतरी कर्जमाफीच्या संदर्भात सरकार विचार करत होतं, तर त्या अनुषंगाने काही प्लॅनिंग आपण ऑलरेडी केलेलं आहे का?
म्हणजे आम्ही आम्ही कर्जमाफी जी आहे ती निश्चितपणे करणार आहोत. त्या संदर्भातली आमची कमिटी आता काम करते आहे.
बरोबर
ही कर्जमाफीचे कंटूर्स काय असले पाहिजे? बघा, सगळ्या कर्जमाफीमध्ये फायनली आमच्या लक्षात येतं की शेतकऱ्याला किती फायदा झाला माहिती नाही, पण बँकांना फायदा जास्त होतो.
बरोबर
त्यामुळे शेतकऱ्याला फायदा कसा देता येईल, त्याला त्या दुष्टचक्रातनं काही काळ तरी बाहेर कसं काढता येईल याचा आपल्याला विचार करावा लागेल.
हम्म.
म्हणून आपल्याला कशा पद्धतीनं कर्जमाफी करायची याच्या संदर्भातली कमिटी काम करते आहे. आपण बघा, सतराला आपण कर्जमाफी केली, वीसला आपण कर्जमाफी केली.
हो,
इतक्या फास्ट कर्जमाफी दोन दोन तीन तीन वेळा करायची वेळ येणं याचाच अर्थ कुठेतरी सिस्टीम चुकते आहे.
चुकतंय.
तर त्या सिस्टीमला योग्य पद्धतीनं कसं वापरता येईल हा आमचा प्रयत्न आहे. आणि ज्यांना आवश्यक आहे त्याच शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, अशा पद्धतीनं त्याचं स्ट्रक्चरिंग आम्हाला
शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. मुख्यमंत्र्यांची आपण मुलाखत पाहिली, त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे म्हणजेच काय की कर्जमाफी तर आम्ही करणार आहे. कर्जमाफीचा जो मुद्दा आहे त्यांनी जेव्हा डिक्लेअर केलं होतं म्हणजे जाहीर केलं, त्यानंतर आज पहिल्यांदाच त्यांनी मुलाखतीमध्ये कर्जमाफीच्या विषयाबद्दल त्यांनी सविस्तर माहिती सांगितली आहे की कर्जमाफी कोणाला होणार आहे. त्यांची मुलाखतीमध्ये त्यांनी मुद्दे मांडले आहेत की कर्जमाफी आम्ही करणार आहोत, पण शेतकऱ्यांपेक्षा बँकांना जे काही फायदा आहे ते होऊ नये, शेतकऱ्यांना फायदा व्हावा हे विचार मांडला आहे. त्यानंतर कर्जमाफी करण्यासाठी त्यांनी कमिटी जे काही गठीत केली आहे, स्थापना केली आहे कमिटीचं. त्यानंतर कर्जमाफी दोन हजार सतरामध्ये केली, दोन हजार वीसमध्ये आहे, त्यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा कर्जमाफीचा विषय आहे. तर हे वारंवार शेतकऱ्यांना का कुठे करावे लागेल, कुठेतरी त्यांचं जे काही कर्जमाफीची वेळ काय येत आहे शेतकऱ्यांवर त्यांनी हे मांडलं आहे. तर शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार हे तर खूप चांगली गोष्ट आहे, पण यामध्ये त्यांनी अटी व जे काही प्लॅनिंग ठेवलेलं आहे ते कशासाठी, कारण सरसकट जर कर्जमाफी केलं तर सर्व शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे कर्जमाफीचं सांगितले की जे शेतकरी फक्त शेतीवरती डिपेंड आहे पूर्णपणे, बघा जे शेतकरी फक्त पूर्णपणे शेतीवरती डिपेंड आहे अशा शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही सध्या तरी कर्जमाफी करणार सांगितलं आहे. पण इलेक्शनच्या वेळेस त्यांनी प्रत्येक वेळेस सांगितले की आम्ही शेतकरी बांधवांचे जे काही सातबारा आहे ते आम्ही कोरा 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 करणार आहे. तर मुख्यमंत्री साहेबांनी सरसकट कर्जमाफी का होणार नाही हे सुद्धा एकदा सांगितलं पाहिजे आहे. ज्यांना गरज आहे त्यांनाच कर्जमाफी दिले जाणार, म्हणजे बाकीचे शेतकरी काही ज्यांना गरज नसणार आहे का? सर्व निव्वळ शेतीवर अवलंबून असणारी शेती, घरामध्ये कुठलंही दुसरं उत्पन्नाचा सोर्स नाही, म्हणजे काय की शेती करत करत त्यांनी जर बिझनेस थोडाफार काहीतरी करतं, दुकान आहे छोटं किंवा दुसरं छोटी मोठी नोकरी धरली तर त्या शेतकऱ्यांना गरज नाही का? शेतीमध्ये उत्पन्न तेवढं निघत नाही, त्याच्यामुळेच त्यांनी काहीतरी दुसरा पण मार्ग केला असणार आहे ना. त्यामुळे शेतकरी फक्त निव्वळ शेतकरी शेतावर अवलंबून आहेत अशा अल्पभूधारक सीमांत छोटे शेतकऱ्यांना फक्त कर्जमाफी करणार असं सांगितलेलं आहे.
तर इथे नक्कीच निर्णय व्हायला पाहिजे आहे. त्याने अजून काही की नवीन जी आर सुद्धा निघालेला आहे, ज्यामध्ये सांगितलं आहे की राज्य सरकारचा एक मोठा निर्णय की शेतकऱ्यांची कर्ज वसुलीसाठी एक वर्ष स्थगिती असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा दिला आहे. तर सर्व कृषी कर्ज वसुली एका वर्षासाठी स्थगित करण्यात आली आहे. बरं, स्थगित करण्यात आली आहे म्हणजे आता कर्ज व वसुली किती दिवसांपर्यंत, म्हणजे जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत ती स्थगिती आहे का? तर तो जी आर सुद्धा काढण्यात आला आहे. तर राज्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत पूर परिस्थिती उद्भवली. राज्यातील शेतकऱ्यांची शेती, पीक, शेत जमीन यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याच्यामुळे आता इथं एक निर्णय घेण्यात आलेला आहे की शासन निर्णय तो मान्यता दिली आहे, ज्यामध्ये सहकार विभागाशी संबंधित सवलतींचा समावेश केलेला आहे. सहकार कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाची वसुलीची स्थगिती एक वर्षासाठी, महसूल आणि वन विभाग शासन निर्णय तर त्यामध्ये नमूद केलेलं आहे की अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळे बाधित झालेल्या तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना उपरोक्त सवलत लागू असणार आहे. तर शेतकऱ्यांना तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे की एक शेतकरी बांधवांना सरसकट शेतकरी बांधवांना कर्जमाफी व्हायला पाहिजे का, का फक्त जे काही त्यांनी नियम व अटी त्यामध्ये हे भरपूर अटी नियम दिलेले आहेत ज्यामुळे नक्कीच शेतकरी बांधवांना फायदा होणार आहे का, कमेंट करून सांगायचं आहे. महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.